हिला म्हणतात किल्लूची भाजी. माझी आवडती भाजी आहे रानभाजी. तरी फक्त पावसाळ्यातच भेटते, 4 महिन्यामध्ये. ही एक तर बाजरीत असते किंवा भुईमुगमध्ये. आता इथं भुईमुगमध्ये होती बघा, भुईमुगमध्ये असते किंवा बाजरीमध्ये असते, कपाशीमध्ये सुद्धा असते. पण कपाशीला कसं फवारणी केलेली असते, फवारणी केल्यामुळे आपण घाबरतो ती भाजी घ्यायला. पण इथं भुईमुगमध्ये दिसली मला, भरपूर आहे. बघू शकता तुम्ही, सगळीकडे भाजी उतरलेली आहे. आणि आज मस्त ही भाजी बनवणार आहे मस्त. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनल नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद. महिला शेतकरी जळगाव यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज बनवणार आहे मस्त किल्लूची भाजी, जी आपल्या जंगलात भाजी भेटते, रानभाजी. तर बघा अशी असते ती रानभाजी. ही बाजरीमध्ये असते किंवा भुईमुगमध्ये असते. आणि तिला बघा असे फुलं आलेले असतात. तर आता आपल्याला ही छान अशी निवडून घ्यायची, जो खराब पाला आहे तो फेकून द्यायचा आहे. तर चांगला चांगलाच पाला घ्यायचा आहे आणि जो खराब असेल तो आता हा जो खराब आहे हा फेकून द्यायचा आहे. जसं आपण मेथीची भाजी निवडतो तशाच प्रकारे ही सुद्धा भाजी अशी निवडून घ्यायची. आणि जो वरचा गेंदा असतो तो पुरा घ्यायचा, म्हणजे नॉर्मल काडी पण त्याच्यामध्ये यायला पाहिजे. तर आज मी किल्लूची भाजी बनवणार आहे मस्त. तर बघा मी अशा प्रकारे भाजी स्वच्छ धुवून घेतलेली आहे मस्त आणि अशी पूर्ण निवडून घेतलेली होती बघा, कारण या भाजीला माती भरपूर असते आणि आपल्याला 2 पाण्याने स्वच्छ धुवायचे, कारण याच्यावरती बारीक मच्छर वगैरे सुद्धा बसतात, कारण ती रानातली भाजी आहे आणि पावसाळ्यातच येते ती, 4 महिन्यामध्येच येते ती, हिवाळा किंवा उन्हाळ्यामध्ये येत नाही. तर आता चला करूया सुरुवात. तर इकडे बघा गॅस सुरू केलेला आहे आणि कढई छान अशी गरम होते, तोपर्यंत आता मी लसूण ठेचून घेते नॉर्मल. तर इथे मी एक कांडी लसणाची घेतलेली आहे, ती छान अशी कुटून घेते मी, नॉर्मल असं बारीक करून घ्यायचं आहे. तर कढई छान अशी गरम झालेली आहे आणि आता आपण तेल टाकायचं आहे. तर मी 1.5 पळी तेल घालणार आहे. तेल थोडं मी कमीच वापरणार आहे. तर आता इथं थोड्या मोहरी टाकते मी. मोहरी छान अशा तडतड उडत आहेत. आणि आता थोडं जिरं, जिरंसुद्धा छान असं तळलं गेलेलं आहे. आणि आपण जो ठेचून घेतलेला आता लसूण, तर लसूण टाकायचा आहे. लसूणचा मी थोडा जास्त वापर केलेला आहे. लसूणसुद्धा 1 मिनिटात छान असं तळून घ्यायचं आहे.
आता इथं बघा मी लोंगी मिरची घेतलेली, सुकलेली लोंगी मिरची, हे दोन मिरच्या घेतल्या नॉर्मल. आणि इथं ही लाल झालेली हिरवी मिरची आहे, तरीसुद्धा मी 2 मिरच्या घेतलेल्या आहेत. लाल मिरची घालूनच भाजी करणार आहे मी आज. तर ही जी लाल मिरची आहे तर ही ओली आहे. आपल्या घरात हिरव्या मिरच्या आपण आणतो बाजारामधून आणि ते लाल 2 दिवसात होऊन जातात, तर ती मिरची वापरलेली आहे आणि बाकीची लोंगी मिरची वापरलेली आहे, कारण आता मार्केटमध्ये किंवा बाजारात आता तिखट मिरची नाही येत, म्हणून मग मी थोडीशी लोंगी मिरची वापरलेली आहे. आणि आता मीडियम थोडासा छोटासा कांदा घेतलेला होता आणि तो असा कट करून घेतलेला आहे. या भाजीला कांदा टाकावाच लागतो. कांदा सुद्धा मी 2 मिनिटं छान असं भाजून घेते तेलामध्ये. कांदा सुद्धा छान असा लालसर रंग येईपर्यंत तळून घ्यायचा आहे मस्त. खूप छान लागते ही भाजी, किल्लूची भाजी, रानभाजी. कांदा पण छान असा भाजला गेलेला आहे. आता थोडीशी हळद टाकते आणि थोडंसं धना पावडर टाकायचं आहे. परत छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता आपण जी भाजी घेतलेली किल्लूची भाजी ती टाकायची आहे. ही भाजी दिसायला खूप जास्त दिसते, पण शिजल्यानंतर थोडीशी होऊन जाते भाजी. कढई फुल भरलेली भाजीची, पण ज्यावेळेस शिजेल ना त्यावेळेस एकदम छोटीशी होऊन जाईल. मी अगोदर सुद्धा रेसिपी अपलोड केलेल्या आहेत, 2 केलेल्या आहेत. एक हिरवी मिरची घालून केलेली होती, परत एक असा खुडा होता केलेला, काही भागात वंजारा खुडा म्हणतात त्याला, तो खुडा टाकून सुद्धा मी भाजी केलेली आहे आणि आज लाल मिरची घालून केलेली आहे. तर आता आपल्याला याच्यात मीठ टाकायचं आहे. तर मीठ थोडं मी कमीच वापरणार आहे, कारण ही भाजी थोडीशी खारसट होऊन जाते शिजल्यानंतर. आता परत छान असं मिक्स करून घ्यायची आणि या भाजीला जास्त वेळ लागत नाही.
आता 2 मिनटं शिजवून घ्यायची. आता त्याच्यावर झाकण ठेवते मी 2 मिनटं. आता 2 मिनटं आता आपण शिजवून घेऊ. आणि या भाजीला पाणीची गरज नाही आहे, कारण आपण सुकी भाजी बनवणार आहे आणि ही सुकीच भाजी बनवतात आणि खूप छान लागते. तुम्ही सुद्धा ही भाजी करून बघा. वर्षामध्ये 2 ते 3 वेळा ही भाजी खायला पाहिजे. तर आता आपण 2 मिनिटांनंतरच बघू. तर आता 2 मिनटं झाले, आता आपण बघू. चला, एकच नंबर भाजी आपली तयार झाली. आणि तुम्ही बघू शकता आपण भाजी ज्यावेळेस टाकली त्यावेळेस किती होती आणि आता बघा किती झालेली भाजी, कमी झालेली आहे. तर आता आपली भाजी तयार झालेली आहे मस्त. तरी पण मी अजून 1 मिनटं शिजवून घेते. तर आपली भाजी तयार झालेली आहे मस्त. किल्लूची भाजी एक नंबर झालेली आहे. आता मी तुम्हाला प्लेटमध्ये काढून दाखवते. खूपच छान झालेली आहे मस्त. तर बघू शकता तुम्ही, खूपच छान झालेली आपली मस्त किल्लूची भाजी, रानभाजी एकच नंबर झालेली आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.